नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी रवींद्र जगताप. तब्बल साठ तास बुद्धिबळ खेळण्याचा विश्वविक्रम या तरुणाने केला आहे. जगात अनेक विश्वविक्रम अनेकांच्या नावावर आहेत. तब्बल साठ तास विश्वविक्रम असलेला नायजेरियातील या तरुणाची माहिती आज आपण घेणार आहोत. नायजेरियातील बुद्धिबळातील खेळाडू असलेल्या एका तरुणाने अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरामध्ये तब्बल साठ तास बुद्धिबळाचा खेळ खेळून विश्वविक्रम केला आहे. एकोणतीस वर्षीय चॅम्पियन टुडे ओना आयकोनचा गिनीज बुकात नोंद झाली आहे. नायजेरियातील या खेळाडूच्या नावावर तब्बल साठ तास बुद्धिबळ खेळण्याचा विश्वविक्रम आहे. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.